अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात जी सर्वात मोठी पीडा आहे ती म्हणजे शत्रुपीडा. आपल्याच जवळची माणसं आपला घात करतात. ज्या व्यक्तींवरती आपण मनापासून प्रेम करतो तीच लोकं आपल्याला सोडून जातात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवली तर तुमच्यापासून दूर गेलेला, तुमच्यापासून लांब गेलेला तो प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येण्यासाठी तळमळेल. बघा, ही एक वस्तू अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, आपल्या आयुष्यातून, आपल्या जीवनातून, आपल्या घरातून, आपल्या कुटुंबातून एखादा व्यक्ती आपल्यापासून लांब गेलेला असेल आणि त्या व्यक्तीला पुन्हा तुम्हाला परत आणायचं असेल तर त्यासाठी हा उपाय अवश्य करा. बऱ्याच वेळा जेव्हा मी कमेंट्स वाचते किंवा पर्सनली पण जेव्हा जेव्हा माझं बोलणं होतं तेव्हा नव्वद टक्के लोकांचा म्हणजे मिनिमम लोकांची ही समस्या की ताई माझा भाऊ बोलत नाही आहे, माझी आई नीट बोलत नाही आहे, माझी सासू रागावली आहे किंवा माझी बहीण जी आहे ती माझ्यापासून लांब गेलेली आहे. तर पन्नास टक्के पती आणि पत्नी यांचा एकमेकांशी काही केल्या पटतच नाही. बघा, ज्यांचं ज्यांचं एकमेकांशी पटत नाही आहे, आपापसात जमत नाही आहे, सतत वादविवाद होत आहेत किंवा सतत आपापसात काही ना काही समस्या आहेत, त्या प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा. तुम्ही तुमच्या घरातील, तुमच्या कुटुंबातील, तुमच्या नात्यातील कुठल्याही व्यक्तीला जवळ आणण्यासाठी, त्या व्यक्तीने आपलं ऐकण्यासाठी, त्या व्यक्तीने आपल्याला किंमत देण्यासाठी, त्या व्यक्तीने आपल्या आयुष्यात पुन्हा परत असण्यासाठी हा उपाय अवश्य करावा. फक्त हा उपाय चुकीच्या गोष्टीसाठी करू नका. उगाचच कुणाला तरी जबरदस्तीने खेचायचं आहे किंवा जबरदस्तीने आपल्या आयुष्यात आणायचं आहे तर त्यासाठी हा उपाय लाभ देणार नाही. आता कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शनिवारी, कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले एक नारळ घ्यायचा आहे, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यासोबत पाच विड्याची पानं घ्यायची आहे. स्वच्छ सुंदर धुतलेली पाच विड्याची पानं थोडी सुकवायची. पाचही विड्याच्या पानांवरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे. आता नाव कशाने लिहायचं तर एका वाटीत थोडी हळद घ्यायची, हळदीत एक दोन थेंब पाणी घालायचं, हळद व्यवस्थित त्या पाण्यात मिक्स करायची. ठीक आहे, हाताच्या बोटाने किंवा मोरपंखाची काडी असेल, आंब्याची काडी असेल तर त्याने तुम्हाला त्या विड्याच्या पानावर एका शब्दात नाव लिहायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे की माझा पतीच माझ्याशी नीट वागत नाही आणि माझ्या पतीसाठीच मला हा उपाय करायचा आहे, तर पतीचं नाव लिहा. तुमचा प्रियकर असेल कोणी त्याचं नाव लिहा. तुमची बहीण बोलत नसेल, सासू नीट वागत नसेल, सासरा नीट वागत नसेल, तुमची पत्नी नीट बोलत नसेल तर तिचं लिहा. ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला पाचही विड्यांच्या पानावरती हळदीने ते एकच नाव लिहायचं आहे. आता ही पाचही विड्यांची पानं, त्याच्यासोबत थोडासा कापूर, एक नारळ आणि पाच काळ्या हळदीचे तुकडे, ज्याला काळी हळद किंवा आयुर्वेदिक हळद असेही म्हणतात. पिवळी हळद हळकुंड तुम्ही बघितली असेल तशी काळी हळद असते, फक्त तिचा रंग काळा असतो, जी तांत्रिक शास्त्रात खूप महत्त्वाची असते. आता हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचे. जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर हनुमानांची मूर्ती वगैरे जिथे असेल तिथे ही पाचही विड्याची पानं व्यवस्थित समोर ठेवून द्यायची. हनुमानाच्या मंदिरात ही पाचही विड्याची पानं ठेवून द्यायची. पाचही पानं ठेवल्यानंतर त्या पाचही पानांच्या वरती तुम्हाला एक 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 हळदीचं कुडं, काळ्या हळदीचं एक एक कुडं तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. एक वाटी घेऊन जा किंवा एक मातीची पंटी न्या, त्याच्यामध्ये थोडासा तो कापूर पेटवा. कापूर पेटवल्यानंतर त्या वाटीमध्ये कापूर पेटवल्यानंतर ती कापराची वाटी हातात घ्या किंवा त्याच्या खाली एखादी प्लेट घ्या आणि पाचही विड्याच्या पानांना, पाचही हळदींना ओवाळा. ओवाळत असताना जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. एक पाच मिनिटं तरी कापूर, पेटता कापूर तुम्हाला त्या पाचही पानांना ओवाळायचा आहे आणि तुम्हाला फक्त ह्रीम श्रीम क्लीम त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ह्रीम श्रीम क्लीम सूरज वश वश स्वाहा, ह्रीम श्रीम क्लीम तनुजा वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम श्रीम प्रशांत वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम श्रीम मोहित वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम श्रीम नंदिनी वश वश स्वाहा. म्हणजे ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, हा मंत्र म्हणायचा आणि पाचही पानांना एक पाच मिनिटं तरी तुम्हाला ओवाळायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर नारळ, श्रीफळ घ्यायचा. आता जो नारळ घेतलेला आहे तो स्वच्छ धुतलेला असावा. त्या नारळावरती सुद्धा त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे हळदीनेच. त्या नारळावर सुद्धा शेंडीकडून, समजा हा नारळ आहे, वरती शेंडी आहे, तर असा त्या नारळावरती नाव लिहा. आता हा जो नारळ आहे हा तुम्हाला हा तुम्हाला हनुमानांच्या मूर्तीच्या पाठीमागे ठेवायचा आहे. जी प्रतिमा असते त्याच्या पाठीमागे ठेवायचा किंवा मंदिराच्या पाठीमागे हा नारळ ठेवला, समोर ठेवायचा नाही तर तो पाठीमागे नारळ ठेवायचा. इतकं करून झाल्यानंतर एक लाल रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं, जाताना सोबत घेऊन जा. एक लाल रंगाचं छोटं कापड घ्या आणि ज्या हळकुंडा आपण तिथे पाचही विड्याच्या पानांवरती ज्या काळ्या हळकुंडा ठेवलेल्या आहेत त्या पाचही हळकुंडा उचला.
पानं तशीच ठेवून द्यायची हनुमानांच्या समोर. फक्त अभिमंत्रित करून झाल्यानंतर, मंत्रस्तोत्र म्हटल्यानंतर, कापूर पेटून त्याला धूर दाखवल्यानंतर पाचही हळकुंड उचलायची, लाल रंगाच्या कापडात ती घट्ट बांधायची आणि तयार केलेली ही जी पोटली आहे ती पोटली उजव्या हातात घेऊन सुरुवातीला तीन वेळा त्याच्यावरती फुंक मारायची. त्यानंतर तुम्हाला त्या पोटलीकडे बघून एकच मनात चित्र आणायचं आहे की ती व्यक्ती माझ्याशी बोलत आहे, ती व्यक्ती माझ्याकडे परत आलेली आहे, आमचं सगळं चांगलं आहे, माझ्यावरती प्रेम करत आहे, छान उत्तम सगळं काही आहे, असं पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुम्हाला ती पाच हळकुंडांची जी पोटली आहे ही आपल्यासोबत म्हणजे आपल्या जवळ ठेवायची आहे. आता त्या दिवसापासनं, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय केला आहे त्या दिवसापासनं महिला करत असेल तर एक्केचाळीस आणि पुरुष करत असेल तर त्रेचाळीस दिवस पाचही हळकुंडांची पोटली सोबत ठेवायची. रोज ती खिशात, पॉकेट, पर्समध्ये ठेवा, बॅगेत ठेवा, ऑफिससाठी बाहेर जाल तेव्हाही आपल्यासोबत ठेवा. रात्री मात्र जेव्हा तुम्ही याल तेव्हा ती आपल्या उशीखाली ठेवा, जिथे झोपताय तिथे. एक्केचाळीस ते त्रेचाळीस दिवसांमध्ये, म्हणजे हे दिवस खूप जास्त झाले, या दिवसांच्या मधीच तुम्हाला याचा पूर्ण अनुभव येईल. कितीही जवळची व्यक्ती जी तुमच्यापासून दुरावली होती, लांब गेली होती, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. बघा, काळी हळद जी मोहिनी निर्माण करण्यासाठी खूप प्रभावी असते. शनिवार मंगळवार दोनही वार हनुमानांसाठी समर्पित आहेत. जसे या दिवशी तुम्ही त्या मंदिरात जाऊन हे उपाय कराल तसं वशीकरण मोहिनी निर्माण व्हायला सुरुवात होईल आणि हा जो उपाय आहे हा तुमच्या आयुष्यात तुम्हाला शंभर टक्के लाभ देईल. आता एक्केचाळीस किंवा त्रेचाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ही पाचही हळकुंड जी आहेत ती हनुमानांच्याच मंदिरात पहिल्या पायरीवरती किंवा मंदिराच्या पाठीमागे सोडून यायची. हा उपाय फक्त एकदाच करावा, पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही. पुन्हा एक पाच सहा महिन्यानंतर वाटलं एखाद्या दुसऱ्या व्यक्तीसाठी हा उपाय करावा तर तुम्ही करू शकता. बघा, कितीही त्रास होत असेल किंवा कितीही जुनं वर्षांपासून तुमच्या आयुष्यातून दूर गेलेलं असेल तर ते सुद्धा या उपायाने तुमच्या जवळ येतील. हा तांत्रिक शास्त्रातील उपाय आहे, नक्की करावा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. अजून एक मासिक धर्म किंवा सूतक काळ असेल तर त्या वेळात हा उपाय करता येणार नाही, बाकी कुणीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता.